पाऊस गेलेला आहे. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 3 आणि पाऊस गेलेला आहे ॲक्च्युली. तुम्ही इकडे वरती बघू शकता, हे बघा. थोड्या वेळापूर्वी वाटलेलं की पाऊस पडेल, पण ढग वगैरे गेलेले आहेत निघून आणि ऊन पडलेलं आहे चांगलं. तर आत्ता वाजले दुपारचे 3 आणि आपण चाललो आहे मासे पकडायला. म्हणजे दिप्या, बबलू असे मासे पकडतो, कारण स्वरांश म्हणत होता की मला fishing करायचे, fishing. तर त्यासाठी दिप्या आणि बबलू असे गेलेले आहेत. त्याच्याबरोबर नयनसुद्धा आहे, वॅकी पण आहे आणि स्वरांश आहे तिथे खाली गेलेला आहे आणि मी आहे. असे आम्ही चाललो आहे. आता बघा इकडे बघा, पर्या आपला तुडून भरलेला आहे एकदम. हे बघा इकडे आधी पहिला आपण आहे ना साकवावरती जाऊया. हे बघा साकवावरती आलो आहे आणि इकडे बघा स्वरांशने आहे या साईडला, स्वरांश आहे इकडं. हे बघा स्वरांशनी आहे इकडं या साईडला आणि इकडं दिप्या आहे इथं मासा पकडतोय. तर हे बघा धरणाचे दरवाजे लावलेले आहेत आणि पाणी एकदम आहे ना मस्त तुडून भरलेलं आहे. हे बघा मस्त असं एकदम तुडुंब भरलेलं आहे. खूप छान असा व्ह्यू आहे इथं. हा हा हा, जबरदस्त. पाणी पण एकदम भरलं आहे. अंघोळीला यायला पाहिजे, लवकरच येऊ आपण अंघोळीला. त्याच्या आधी आपण आहे ना इकडे जाऊया. हे लोक कसे मासे पकडतात, काय मासे वगैरे भेटतात की नाही ते बघूया. आणि हा आमचा बाब्या आहे, हा बाब्या विहान म्हात्रे. आणि दिप्या आता इकडे आलाय, दिप्या मासा पकडतोय. बघूया मासे मिळतात की नाही त्यांना. पण हा व्ह्यू तर खतरनाक आहे. तुम्हाला कसा वाटला आमचा पर्या, कमेंट करून नक्की सांगा हा व्ह्यू कसा वाटला ते. तर आता आपण ब्रिजवरनं जातोय खाली या साईडला. हा कडा आहे, हा बघा हा कडा आहे. या झाडाची बघा मुळं आली दिसत आहे तिथून. हे काय आलं तिकडे जातो त्या साईडला, चला.
इथं पण नव्हता.
तर हा आमचा स्वरांश आहे, हा आमचा नयन आहे, हा वॅकी आहे आणि हा काय रे नाव, हा पिल्ले आहे आणि हा साहिल जाधव.
स्वरांश. पिल्ल्या. आपला साहिल जाधव.
तर हे लोक इकडे गेले होते, आपण पण जाऊ, पण त्याच्या आधी इकडे जरा एकदा नजर टाकून जाऊ. तर हे बघा इकडे जाऊया. आणि या साईडला पण आहे ना इकडे आग्रात जायला रस्ता आहे. इकडे पण ॲक्च्युली आहे ना जबरदस्त आहे काय सीन. या साईडला आहे ना जबरदस्त असा सीन आहे, एकदम हिरवा हिरवा गार सगळं वाटतं आणि थंड थंड ठिकाण आहे. इकडे आगार आहेत सुपारीची आणि रोज सकाळी इकडे पाणी पडतं पावसाचं, पावसाचं नाही सॉरी, तुषार सिंचनचं. तर आपण फक्त जस्ट बघूया एक दाखवण्यासाठी तुम्हाला. हे बघा इथं पूर्ण हिरवं हिरवं गार आहे, जबरदस्त आहे.
या साईडला आपण जाणार आहे एकदा, त्यावेळेला नक्की दाखवू तिकडं. पण आपल्या इकडं गावामध्ये फणसळकर आहेत, त्या साईडला राहतात, तिकडं त्यांचं घर आहे, त्यांचं हे आगार आहे, पण मस्त आहे, एकदम थंड थंड आहे. त्या साईडला पुढं धरणसुद्धा असायचं, पण आता धरण फुटलं आहे की चालू आहे आपल्याला माहीत, म्हणजे फुटलेलं आहे की बांधलेलं आहे ते आता माहीत नाही. एकदा जाऊ आपण तिकडं, तिकडचं पण व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवू. पण तत्पूर्वी आपण आधी इकडं जाऊया. तर हे बघा या साईडला धरण आहे. हे आमचा खालचा पर्या असं आम्ही ह्याला म्हणत होतो. एकदा फक्त नजर टाकून येऊ. हे बघा, तर हा खालचा पर्याय आहे. हे बघा मासे दिसत आहेत का बघा तुम्हाला. हे बघा छोटे छोटे मासे आहेत,
पोहतात आहे.
पोहत आहेत ना. हे बघा तुम्हाला दिसत आहेत का बघा. तर इथं मासे आहेत बघा, छोटे छोटे मासे आहेत. हे बघा तुम्हाला दिसत आहेत का बघा, उन्हावरती दिसत असेल. तर हा असा पर्याय जातो इकडं वाहत वाहत खाली या साईडला.
तिथं आपल्याला नारळ पण भेटतात.
तर आता आपण इकडे जाऊया एकदा. तिकडे काय भेटतं? नारळ.
नारळ भेटतो छोटे छोटे.
तर नारळ पण भेटतो पर्यामध्ये. तर आता आपण आहे ना, हे लोक त्या साईडला गेले तिकडं, तिकडे आता आपल्याला जायचं आहे इथून. चला जाऊया आपण इकडनं, असं तिकडून आलो, आता आपल्याला इकडे जायचं तळीच्या इथं. तर हे बघा हे जलस्वराज्य, इथं ही जलस्वराज्याची विहीर आहे आणि ही आमची इथं तळी आहे. तर आता आपण तळीवरती जातोय. तर आता आपण आलोय तळीच्या इथं आणि हे बघा ही तळी आहे. आमचं इथं पिण्याचं पाणी आहे. आपण इथं जवळ जाऊन बघूया. हे बघा हे पिण्याचं पाणी आहे. हे पाणी आम्ही पिण्यासाठी वापरतो.
आणि तिथं हे मासं पण आहे.
मासं आहेतच तिथं, पण हे पाणी आम्ही आहे ना पिण्यासाठी वापरतो. तर आता आपण इकडे आलोय या साईडला. हे बघा धरणामध्ये पाणी वाढलंय आणि हे बघा मासे पकडायला किती लोक आहेत बघा जमलेलं.
तर हा आपला साहिल बाबू आहे. तिथं आम्ही मासे पकडले. आता 2 मासे पकडले.
पकडलं पण
आहे बघ इथे आतमध्ये.
भेटलं व?
भेटले भेटले.
हां
एक जिवंत आहे, एक मेलाय.
स्वराज कसं वाटतंय?
हा मस्त वाटतं. माझं ड्रीम आता होणार आहे कमी.
हां ड्रीम कंप्लीट होणार. तर स्वरांचं ड्रीम कंप्लीट करण्यासाठी एवढी सगळी माणसं आलेली आहेत.
अरे अरे टाक रे पाणी.
मासे तर आहेत रे इकडं.
जाळा
साहिल पण बघतोय आमचं मासं, म्हणजे पकडतोय आपला.
नेटनी पकड रे, नेट इझी आहे.
हे शेवाळ नाही तो पण पोहायला यायला पाहिजे काय.
ते
सुंदर असा आमचा हा पर्या.
अरे मेल्याला पाहिजे.
आणि हे बघा मासे बघा, हे बघा तुम्हाला दिसत आहेत का बघा.
माझं एक पण पकडलं ना. ते माझं टाक ना.
हे स्वराज कसं वाटतंय?
हा असते.
ड्रीम कंप्लीट झालं?
नाही अजून बाकी आहे अजून एवढं.
15-20 पकडायचे त्याला, 15-20 मासे पकडायचे.
अजून बाकी आहे? हां, तर स्वराजला fishing करायची होती म्हणून आपण आलेलो आहोत इथे.
अरे तू या जरा मध्ये वरती जाळ्यावर.
हा मला आवडतं fishing करायला.
आवडतं
मी छोटा होतो मग मला करायचं होतं आता.
करायचं होतं? हां ठीक,
छोटा होता मी.
मोठा झाला.
ओके. हां
अरे कोणतरी पीठ टाक ना याच्यात. हे बघ इथं खाली आहे रे.
हां दाखवा. हां, तर हे बघा मासा भेटलेला आहे एक. स्वरांश बघ
अरे फास्ट आहे.
मग
कुठकून फास्ट.
हे बघ मासा भेटलेला आहे. याचं नाव काय रे काय माहित नाही, पण मासा तर भेटलेला आहे.
हा पीठ.
पाठी घेतो उडी मारून पटकन झालं
फिश फिश नाव आहे.
अरे कुठे गेला?
भाऊ पाण्यात नको उतरू.
तिथं आहे. माझं पीठ नाही, मी इथंच पीठ लावलेलो, गाय गेला पडला की मच्छी.
आणि शांतता बघा कशी येते एकदम पर्यावरती.
अरे इथे इथे
आणि आता आपण इकडे आलोय थोडंसं. ही आपली कोंड आहे इथं. कोंड म्हणजे इथं खोल पाणी असतं. हे बघा इथं खोल पाणी असतं म्हणून याला कोंड म्हणतात. आणि जबरदस्त जबरदस्त आहे बघ, कमाल असा व्ह्यू आहे. हा कमाल असा व्ह्यू आहे इकडं. हा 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 हे बघा कमाल असा व्ह्यू आहे आपल्या इथं. हा आपला पर्याय आहे. मस्त असं वाटलेलं आहे आपल्याला पर्याय येऊन. हा डुबायचं डाय मारायचं होतं पण आता नाही, आता नाही. परत संध्याकाळी खेळायला जायचं आपल्याला. मग त्यामुळं कसं माहिती आहे, परत मग भिजून जाऊन कपडे दुसरे घालायला लागतील. नाही तर पोहायला मस्त एकदम, पाणी तर एकदम जबरदस्त आहे एकदम. हे बघ पाणी पण स्वच्छ आहे आणि मासे पण आहेत इकडं. आणि इकडे वरती आपलं घर आहे. या साईडला इकडे जंगल आहे, वझर म्हणून ठिकाण आहे इकडं.
मला टाकायचं नाही.
शूट करायला यायचं आहे आपल्याला एकदा.
बोलल्या वरती
मला वाटतं की एक स्नेक सियल होता बेबी
अजून तीन पकड.
होय, समुद्राचं जाळं त्यानं पर्यासाठी आणलेलं आहे
मोठा.
पकडला मी माशी.
याच्यात. पण हे समुद्राचंच आहे ना, समुद्रात तू घेताना कसं घेतलंस, त्याला काय सांगितलं, समुद्रात मासं पकडायचं.
ए एवढा ए दोनच ते तीन वाला उडी मारला आणि
तर हे जाळं आहे आता बघा, दिप्यानं आपल्या आणलेलं आहे. वजन आहे नाही काहीतरी आहे दगड्या. तर हे जाळं आहे, दिप्यानं आणलेलं आहे कुठनं तरी. आता आपण ह्याने पण कसे मासे पकडतो ते बघूया एकदा.
घरून आणलं. त्याच्यात बीट लावायचं.
हां, त्यात पीठ लावायचं झालं.
समजा.
हां, आणि इथं दिप्याने बघा जाळं टाकलेलं आहे काय, जबरदस्त असं जाळं.
टाक सनसन होऊन. थांबा आता, आता येईल वाटतं का.
आता हे कसं येत आहे बघू जरा.
ते बघ, ते बघ मासे बघ, हे ते बघ फडफडायला लागले
हां
आलं आलं आलं
बघ.
हा अरे हे बघ,
लय आलंय.
आले आले रे आले.
तो बघ.
चल गेम, जागेवर गेम, जागेवर गेम.
डेंजरच आहे हे. हा
हे ब्रह्मास्त्र आहे काय रे?
ठीक आहे मासे
हे बघ, हे बघ मासे, हे बघ,
हे घे.
हे
हे आतनं काढायला लागतं त्याला आत.
आतून काढायची त्या आतून.
आतनं गाड आणि
थांब
थांब थांब थांब, रुंद कर जरा त्याला, रुंद कर त्याला.
छोटं असं ते सोड. तर हे असं तेव्हा पडला एक
ए बाई, पडला, ए पडला, पडला.
मोठा आहे.
हे बघ, हे आहे ना, हे बघ, असं करायला
मोठं असेल तर घे, छोट्यांना पाठव.
हे माझा बेस्ट आहे ते.
लागतं त्याला एक एक बाजू.
तर जबरदस्त असं आहे गावच्या ठिकाणी.
हे टाक.
हा घातला नाही का पिठावर?
ए बाई, ए बाई, टाक टाक टाक.
म्हणून मी सांगत होतो ना पीठ वाया घालवू नका म्हणून.
हे भारी आहे रे. हे आम्ही फक्त समुद्रात बघितलं होतं काय
हे बाय
इकडं बघतोय.
मोठं होय. हे आता इकडं पण बघतोय आम्ही, पर्यातल्या माशांसाठी आपण हे बघतोय आता.
किती आता मिलियन्स आहे आता.
इथं पकड असं नाही ना, असं पकड जरा, एकी
हे ड्रीम ड्रीम बाबा याचा.
हा पकड.
एकी पकड असं.
यो ए बाई, ए बाई, एक पडला, एक पडला. अरे माझ्याकडे येते.
अरे पिल्ला तू बाजूला जरा 2 मिनिटं.
हे
असं इथं वरती पकड.
तर हे बघा,
पाठी बोलू ती बाल्टी पाठी घे दाखवतो. खाली येऊन थांब, खाली येऊन अरे अजून अरे सगळे मासे
हे आपण
हे एवढं तो बघ, तो बघ.
खाली नाही आधी येऊ दे तरी.
हा
दोन दोन आहे.
कोण आहे किंवा
त्या ह्याच्यात पण अडकलं रे.
अडकतात.
हे बघ, बघितलं का स्वरांश?
हे त्याचं ड्रीम विचार आधी बाबा.
आता ड्रीम झाला खुश.
का अजून पकडायचं?
झालं अरे
हाफ वे हाफ.
अरे काय हा झोक घे तू घेऊन खाशी आम्हाला.
होय ग. अरे अक्का काय पर्याय आठवायचा आता ते मासं पकडून.
होय
तर हे सगळं त्या स्वरांच्या ड्रीमसाठी चालू आहे.
नाही ना,
स्वरांचं ड्रीम fishing करणं.
दोन होते ना रे. नाही ना वरती टाकलास ना चालेल चल.
तरी पण तो म्हणतोय आता आमचं अर्ध झालंय फिश, म्हणजे त्याचं स्वतःचं अर्ध झालंय.
चेक कर त्याच्यात
हा झाले रे,
आणि एवढे मासे यांनी पकडलं नाही बघ. शेवटी मासं भेटत नव्हतं म्हणून हे घराकडनं हे जाळं आणलं नाही मासं पकडायला.
कोणाच्यात घेतो मासे.
लास्ट ऑप्शन होतं.
ए तिकडे जवळ ना का तू पकड तुझ्या जाळ्याने.
गरीने मासं काय भेटत नव्हतं म्हणून. <laughs> तर हे बघा एवढं मासं भेटलेलं आहे. हे मला पण माहीत नव्हते, ही पर्यातली टेक्नॉलॉजी पहिल्यांदा अशी मी समुद्रात बघितली होती.
अरे ह्याला पण माहिती नव्हतं.
तर आमचा तणू आलेला आहे इथं, तणू म्हात्रे.
बाहेर पण काढत जाते जायला.
टेक्नॉलॉजी आहे.
हां, तर हे मासे आपण पकडतोय, बारीक बारीकसे मासे भेटतात.
अरे आता वरती चला, तिथे वरती.
काम काही दिसतच नाही मासे टाकलेलं आहे काय
तिथं
या साईडनं बघू जरा,
ते बारीक होत चालले.
तिथं वरती जायचं, तिथं वरती तो समोर समोर इकडे वरती काटायचं टाकलं तिथं मासे बघ नुसतं.
हत काय पण पीठ संपला,
आहेत काय?
ती आहे ना वाटीतला कुठं?
वाटीतलाच संपला.
हाय बघ.
सुक्क सुक्क आता थोडा.
हे करा बाबू, पाणी वाटलं
तर आता दिप्या त्या साईडला जातोय आणि तिकडनं हे असं टाकणार आहे. आपण आता इकडनंच बघूया आता कसं दिसतंय ते. तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, कारण हे वाईड अँगल लावलेलं आहे म्हणून.
बरोबर जाते माणूस. वर टाकायला टाकू बघ.
असं पाणी बघितलं रांगोळी करावंसं वाटतं ना, एकदम गार गार. तिकडे टाकलं ना पण त्यानं, बोलणे का ना बाबा.
हे ड्रीम टाकायला लागतं काय बाबा हे?
तर हे दिप्यान टाकलेलं आहे
तुम्ही तिकडे बांधून देतो.
तू लवकर इथे तिथून जाणार आहे.
हा
ना काय
गेलो ते अडकलं, त्या काठीत अडकलं.
गेला
आणि तिकडे दिप्यान पकडला पण आहे. अरे दिप्या म्या कोंडीत टाक, कोंडीत खवलं बिवलं.
घेऊन जा, घेऊन जा.
नाही तर भेटला कोणी.
हा इकडं पण आपण खाली
हे ह्याला घ्या फक्त ह्याला.
अरे तू कुठं
दोन तीन
हा
चाललास?
भरल तो मेला तू.
ए मेलाच तो.
जाणार नाही बाबा.
उचल ना यार.
कोंडीमध्ये टाकायचं ना. तिकडे पण दिप्यान पागरं हे टाकलं नाही.
अरे गेलाय तर जीव गेला.
होय.
नाही नाही, जीव नाही गेला त्याला.
अरे हे एवढं मासं पकडतो, खाणार कोण आहे? खाणार तर कोणच नाही.
पिल्ल्या नाही तो खायला.
कोण हे पिल नेशी तो खायला,
अरे घरात खाणारी आता बघ घरात
पण एकदम बारीक बारीक त्यांना सोडून दे.
त्याचा रस्सा काय होतो, पागल आहे का तू?
मी खातोय आई खातोय.
हा
ए आजा.
त्याचा रस्सा खाऊन बघ तू, त्याचा बारक्याचा माशांचा.
कुणाचा तू खाल्लंस काय?
अरे भारी लागतो, टेस्टी उलट.
बघ इथं आहे, इथं एक नाही.
मासे नाही खायचे, रस्सा खायचा फक्त.
अबे थांब ना.
रस्सा काय मटणाचा पण खातो रे आम्ही, काय टेस्टी लागतोच.
अरे मग तसाच लागतो, खाऊन बघ.
कोंडीत टाक, चल कोंडीत टाक, कोंडीत टाक.
होय, गोलंबाचा रस्सा खाल्लं तरी टेस्टीच लागतो.
थोडी पाणी उंच आहे रे, पाणी लागतो.
हा
रुंद करतो
होय, उसळपावचा रस्सा खाल्लंस तरी टेस्टीच
काय रे
आई ते
लागतो.
तरी
होय.
कचरा काढून घे पहिला रे.
हे बाबा, हे बघ सर सर आहे बाबा.
तर हे ह्याच्यातनं परत आणलं नाहीत मासे.
हा बा, हा काढ नाही, हा बा
मोठा असा खवळा बिवळा लागाय पाहिजे. हे त्या खालच्या पर्यात वगैरे दिप्या माहिती आहे ना, ते खवळत पर्यात भुवात जातो त्या रस्त्यात.
आतून काढायचा, आतून तोंडानं ओढायचं.
तिकडे मोठं, तिकडे हे तुझं घेऊन चल ना, तुझी ही क्रिएटिव्हिटी.
कोण रे
तर अशा प्रकारे आपण या जाळ्यातनं मासं पकडलेलं आहे. ए स्वरांश, ड्रीम झालं कंप्लीट?
हा कम्प्लीट झाला.
या बघ दाखव, इकडे दाखव. झालं का कंप्लीट? झालं ना?
हा कम्प्लीट.
तर हे fishing करण्याचं ड्रीम स्वरांशचं कंप्लीट झालेलं आहे आणि आम्ही आता हे मासे काही पकडले आहेत ते घेऊन जातोय घरी.
कचरा मला तिथे टाकू नको, त्याच्यातच अडकणार.
तर हे सगळं ड्रीमसाठी हे सगळं चालू होतं. ही एवढी माणसं ही सगळी ड्रीमसाठीच लागली होती. हे बघा, हे ड्रीमसाठीच हे सगळी माणसं इथं आलेली आहेत.
कसला ड्रीम, आमचा फेस काढला
एक ड्रीमसाठी हे सगळे माणसं. हा बघा, हा कामावर जायचं थांबलाय ड्रीमसाठी,
तो पण ड्रीम साठी का
हो. मनामध्ये धाकधुकी आहे त्याच्या, जाऊ की नको जाऊ ड्रीम.
फक्त ड्रीम. मग जाशी घे ना एक सायकल,
नाही यार, एवढा थंडी चालत जायला कंटाळा आलाय मला.
त्याचा आता विचार आहे काय करू, गाडीत जाऊ की काय करू असा विचार आहे,
इलेक्ट्रिक सायकल. होय. तर
नाही जाय.
बाकी काही नाही विचार त्याचा.
हे असं होतं कधी कधी, जेव्हा पोरं असतात ना गावाला आलेली, आणि जेव्हा गावाला काम करणारा पोरगा असतो ना, तेव्हा मग त्याचं मन राहत नाही कामावर जाव की नाही. कामात गेलं तरी तो 50 एक वेळा फोन करल, हां काय करतो मग कामात काहीतरी कारणं सांगणार, पोटातल्या पोटात झुलपा होत आहेत, आणि
काय करतो
नाही
मग घरी. हां
घरी हो.
अरे, कुठं आहेस, खेळतोय.
मग पोटातल्या पोटात झुलपा.
हां, पोटाच्या बाहेर नाही आहेत.
तीन ठिकाणी वाटलंय ना,
थांब थांब.
अशी ही
आज जातो आणि उद्या येतो परत.
उद्या सकाळी की रातच्याला.
दुपारी दुपारी येणार.
शब्बास शब्बास. तर आता तनू जाणार आहे कामाला आणि आपलं पण आता इथलं fishing करून आता होईलच. त्याच्यानंतर आपण बघू खेळायला वगैरे गेलो तर जाणार आहोत.
हे
जायचंच आहे.
हां, खेळायला जायचं आहे.
हे ह्यांना काय करणार, सोडणार काय माती?
काय
मासं बघू, बघ बारीक बारीक पिल्ला असेल तर फेक.
हे मोठा होता आता यावरती बाजू.
तर मेलाय त्याला फेकू नको. तर मेलेला आहे ना एक, तो फक्त ह्याला दे भाजून खायला घरी.
हा मोठा आहे चांगला जिवंत.
हे ना खाशील ना?
मग
खायला म्हणतो.
हां खा, खायला तो मग. अरे तो एका माशाचा पण रस्सा करून खातो.
सोडू काय बाकीचे जिवंत?
हां दीप्या माहिती आहे रस्सा.
ते सोडूया.
माझे
ए
त्याला विचार,
हा ए
त्याला हवाय घरी वाटतं नेतोस ना रे, मासे दाखवायच घरी होय ना,
घरी न्यायचेत की सोडून द्यायचेत मासे?
म्हणून मर जाएगा वो फिश.
की ह्याच्यात टाकायचं आहेत का काय
कुठे?
नाही ना, ते नाही.
करायचंय काय?
काय करायचं ते फिश काय करायचे?
खायचे
Take care, take care, take care.
हा काय Take care म्हणजे काय?
Take care,
टाक.
ठेवायचे, टेक केअर करायचे
हा
ठेवायचे आहेत
त्याचे.
take take
पण एवढे मरणार ना ते घरी जाईपर्यंत.
हा, टेक केअर. नाही,
नाही जास्त जिवंत नाही
हां
खायला येऊया आपण,
राहणार.
हा कोण खाणार आहे?
खायला देऊया आपण.
तू खाशील?
खायला देऊया त्यांना.
माशांना खायला देणार आहेस तू?
हे कुठे जिवंत राहणार आहेत?
हां शी, असं नाही करायचं, ते काढ डोक्यातलं.
जरासं पाणी आणजा पिल्ल्या.
अशा प्रकारे आपण आता वरती चाललो आहे. तनूला काय पाय उचलत नाही कामास जायला. कामास म्हणजे त्याची अप्रेंटशिप आहे. हे काय आलं? ए वर का गेला मग? हां चालेल मग जा सावकाश. आणि काय ते गाड्या तोड 2-4. हा काय तोडून खोलून फक्त ठेव गाड्या. हां खोलून फक्त ठेव, बाहेर नेतात असं बाहेर आणतात झूप. चल मग येई. हा तरण गेलेलं आहे आता कामाला, तो येईल उद्या दुपारी, म्हणजे संध्याकाळपर्यंत येईल. उद्या आपल्या गावात नमन आहे बायंगवाडीतलं, तर आपण रात्री जाणार आहोत नमन बघायला उद्या. पण आता आज बघूया आपण. मासे पकडून झालेले आहेत, स्वरांचं ड्रीम एक कंप्लीट झालेलं आहे बाबा. तो गावी यायच्या अगोदर ना ड्रीम माझी स्वतःची मोजत होता की मला गावाला जाऊन हे करायचं आहे, fishing करायचं आहे पर्यात, अजून काय ना काय करायचं आहे. तशी लहान मुलांची ड्रीम असतात आणि शक्यतो पूर्ण करायचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना समाधान मिळेल. आणि आता वाजलेले आहेत 3:49, 3:49 झालेले आहेत आणि आता आपण आलेलो आहे घरी. तर थोडंसं ऊन लागलं आहे, म्हणजे ऊन पडलं आहे, पावसाचे ढग दिसत होते पण ते आता गेलेले आहेत, तर मोकळं आहे आता आकाश.
तो बंटी आला मुंबईवरून, बाकी सगळेच गावचे आहेत.
काय
हा.
आणि ही वॅकी वगैरे आहे.
पोरं जास्त एक टीम होती, एक दोन तीन टीम होती.
ड्रीम झालं ना कंप्लीट fishing चं?
हा,
अजून कुठलं आहे आता ड्रीम?
तिकडची वरची पोरं ना आमच्याबरोबर मॅच नाही घेत या पोरांबरोबर.
हां दाखव इकडे कॅमेऱ्यात बघ नाही बोल.
वरची पोरं आहेत ना ती मॅच नाही घेत त्यांच्याबरोबर.
साई सोबत बॅट बॉल खेळलेला ते ड्रीम.
हे पण ड्रीम आहे.
हा.